काय बोलायचंय?
आधी ठरवा काय काय सांग.
काय बोलू मी? आई बोलते.
काय काय सांग.
आई इथं बस की तू.
आहे मी इथं.
ही बघा, ही आंध्रामधून आलेले आमचे मित्र जवळचे. हे तुमची जरा मागची ते काय म्हणते ती चुटी चुटी दाखवा जरा ती.
चुटी. किती लांब आहे ती? ते ते तेल वापरते.
आणि विशेष गोष्ट अशी आहे का नाही, त्यांचा फेसला बघून ते काढा ना ती बाहेर जरा, तुमचा शेपूट काढा बाहेर.
ते तसले तेल वापरते.
सांगितलं नाही का?
बघा, तुम्ही गेस करू शकता यांना की कुठल्या रोलमध्ये बसतात आणि कोणासारखे दिसते. ते एक गाणं आहे आणि एक पिक्चरमध्ये पण आपले एक मोठे कलाकार आहेत.
तुझ्यापेक्षा जास्त आहे.
इस बालू का रहस्य वो तेल है, वो तेल आदिवासी तेल है वो.
हा, आदिवासी ते.
इस बालू का रहस्य वो आदिवासी तेल है.
अभी मित्रांनो,
फुकट ॲडव्हर्टाईज करू नका ते आदिवासी तेलचे. लोक पैसे घेऊन करा, तुम्ही फुकट करायला लागले.
मित्रांनो, माझ्या डोक्यात प्लॅन असा आहे की मी भरपूर म्हणजे जेवढे काही तेल आहेत सगळे बादलीमध्ये टाकण्याचा प्लॅन आहे. सरांची आयडिया आहे. तर मग ते तसं करून बघू आपण सगळे, म्हणजे सगळी क्वालिटी आपल्यामध्ये येईल सगळ्या तेलाची.
हा, सगळ्या तेलाची मिक्स क्वालिटी,
हो.
ते 2 दिवसात चालू
मिक्स मध्ये सगळे तेल एकत्र मिक्स करू.
गोड तेल, खोबरं तेल, राईचं तेल,
सगळे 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 सगळे.
सगळ्या तेलाचा एक राडा करा आणि सगळी त्याचा होऊ द्या.
जाई जुई आवळा सगळे तेल एकत्र करून टाकू.
ह्यांना बोलू का लगेच ते ह्यांना मिनाज भाईला?
जाई जुई आवळा
हा, बोलवा बोलवा.
हा, बोला ना.
शर्ट घालून बोलू का सगळं?
ठीक आहे.
त्यांचं आधी घ्यायचं का मग?
हॅलो
लवकर आलं तर ठीक आहे, नाही तर बाकीचे.
ठीक आहे, ठीक आहे.
मिनाज भाई, घर पे घर पे घर पे.
हां, तर चला आता पुढचा विषय काय आहे? हे आपल्या घरी आलेले मेहमान पाहुणे जे आहेत आपले, त्यांचे परिचय, त्यांचं नाव, गाव, कोणती वाडी,
तुम किधर है?
तुम्हालाच
कसं काय?
हं? मग त्यांना विचारते, सांगतील स्वतः त्यांच्या तोंडानं.
हा, बरं.
देवानं सोन्यासारखे तोंड दिले, त्यांच्या आता तोंडामध्ये 32 दात दिले, ते एक बोलण्यासाठी जीभ दिली.
एका एकापासून चालू करायचं पप्पा, एका एकापासून चालू करायचं.
चला, आपण काय करू, दोन चार डब्बे आहे ना एकत्र असावं काय
पहिल्या दोघांपासून चालू करायचं. तुम्ही दोघं सांगा.
तुझ्या आईला
मुलीचं ते सगळं एकत्र असतं.
सगळं सगळं एकत्र टाका, बाकी काय सगळं.
ऐ, शांताबाई की चलने की आवाज तुम लोगों ने सुनी? अरे अब
हा
हा हाय का, रडायचं नाही, इमोशनल व्हायचं नाही, आपलं बोलायचंय.
नमस्कार. नमस्कार.
बोला.
चला बोलू घ्या.
हॅलो
चलो.
इस बालू का रहस्य काय आई.
अरे
मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं.
मस्त वेळ चालू आहे मग मायला.
वेळ आहे.
नमस्कार, मी डीओपी कृष्णा राऊत.
अहो तुम्ही खरं सांगायला पाहिजे होतं, असं असं शूट चालू आहे बाबा, आम्ही असं असं
हा, डीओपी म्हणजे ते सरकारी दवाखान्यात
अहो
केलंय, जरा ट्रायल चालू आहे
ओपीडी असते ती का?
ओपीडी म्हणजे काय सांगा बरं?
हा, माणसं चेक करायचं.
ओपीडी, ओपीडीचं काय अर्थ काय?
ओपीडी नाही हो, DOP.
DOP, DOP, हा डीओपी.
DOP, director of photography.
हो ना मग.
Director of photography.
तसं कवा सांगायचं, आम्हाला वाटलं ओपीडी, ते माणूस जाते चेक करून येते. हां चला पुढचं, हां पुढचं बोला.
पुढचं ती जे आहे ना
हाय का, लढायचं नाही हो,
Pause द्या,
जो आहे
इमोशनल
पॉज पॉज पॉज
तो
व्हायचं नाही.
पॉज द्या ना एक मिनिट.
हां,
काय नेमकं पाहिजे सांगा, मी देतो तसं.
नाही, नुसतं बोला. चालेल तुम्ही.
काय बोला?
तुमचं नाव, गाव, तुम्ही इथं आलाव जानूला
म्हणजे तुम्हाला कॉमेडी मध्ये हवंय का?
कॉमेडीमध्येच.
भेटण्यासाठी काय आलाव, फिरण्यासाठी आलाव तुम्ही, काय इकडे गोट्या खेळायसाठी आलाव, ते सगळं सांगून टाका.
ओके, चला.
आम्ही इकडं आज काय नकुशी ना काय हिचं?
जानू.
जानू.
जानूच्या घरी आलो तर काल परवा 2 दिवस झाला आम्ही इथं शूट करतोय. जानूच्या फॅमिली सोबत खूप एन्जॉय करत आहोत. आमचं खूप छान पद्धतीचं शूट चालू आहे.
आणि सोबत रोहित शर्मा पण आहे.
आणि सोबत हे बघा, हे राहिलं, सॉरी बरं का, हे आधी सांगायचं राहिलं, हे रोहित शर्मा आहे बघा, इथं आमच्या शेजारी बसलेत.
डेंजर.
यांच्या नुसते बॉलिंगच चालू आहेत कालपासून संध्याकाळी त्यांच्या बॉलिंग फिल्डिंगचे व्हिडिओज बघून आमचं हसतोय हसतोय आम्ही. हे आहे अजून
तुम्ही पण या इकडे, इकडे हिरोईन पण
हा
हे विषयच नाही ना इथं.
दिसली पाहिजे या इकडं. हिरोईन पण दिसली पाहिजे.
आज शेवटचा दिवस आहे.
याच्यावर बसा.
त्यांची एक अशी त्यांची आवडती कमेंट सांगा की त्यांना कोणत्या नावानं ओळखतात असं रोहित शर्माला.
या इकडं 2 मिनिटं. रोहित शर्मा.
रोहित शर्मा.
नाही, त्यांची एखादी कमेंट वाचून सांगा.
भावना पोहोचल्या.
नाही, कमेंटचा व्हिडिओ तसा पाहिलाय मी,
हा हा हा
2 मिनिटं, 2 मिनिटं,
पण सांगू शकत नाही इथं.
ठीक आहे, कमेंट भरपूर येतात.
2 मिनिटं.
हा, नाही नाही, त्यातला कमेंटचा सुद्धा एक व्हिडिओ आहे, तो रात्रीच मी पाहिला.
सांगण्यासारखी. हा हा
बराच वेळ पाहत होतो, पाहत पाहत हसत पण होतो. आता सांगायसारखं नाही तो, तुम्ही सुद्धा तो सर्च करा व्हिडिओ बघा, ती
हा तुम्ही ते हा
हा, सर्च करून बघा.
काय आहे तो सर्च करा कमेंटचा व्हिडिओ.
तर एखाद्याला का नाही असं इतकं बी का नाही कमेंटमध्ये तेवढं असं मनाला ते मनाला लावून घेत नाहीत समजा, ते मनाला लावणार आहेत, लावून घेणार नाही.
हा, लावून घेणार नाही.
लोक चांगल्याला बी नावं ठेवतेत, वांगड्याला बी ठेवतेत.
हा हा हा
मग आता असं सगळ्या
बरोबर आहे.
हा ही लाईन घ्या, ही लाईन घ्या.
गोष्टी मनावर घेतल्यावर, हा सगळ्या गोष्टी अशा काय मनावर घेतल्यावर असं मग महागच राहावं लागल ना.
हा इकडे माझ्याकडे कॅमेरा 2 मिनिटं. कसं माहिती का मित्रांनो,
बालों वाली, बालों के ऐड वाली वो लेडीज दिखाओ, वो लेडीज दिखाओ, बालों के ऐड वाली लेडीज दिखाओ.
हां,
आदिवासी तेल.
या इकडे, या इकडे, इथे इथं बस, इथं बस, तू जानूपाशी बस इकडे.
आदिवासी आदिवासी आदिवासी.
मला काही विचारू
चला आता प्रत्येकाने आपापले नाव आणि नाव सांगा बरं.
नाव सांगितलं की किती बार सांगायची. आता रोहित शर्मा झालं, जानू झाली, झालं ना.
हा, रोहित शर्मा कुठल्या मार्गाने आलेला रोहित शर्मा?
सरांनी नाव सांगितले, ताईने सांगितलं नाही, सरांनी सांगितलं, ताईने सांगितलं. तर मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ट्रोल असा विषय आहे की तुम्ही जे कमेंटचं म्हणता ना, तर असं असतंय सोशल मीडियामध्ये ज्यांना ट्रोल करते ना तोच व्हायरल जातो,
दाबून कुठं कुठून जातो आपण?
कुठं जातो?
ते जात
कुठं जातो? कुठं आळंदीला जातो, पंढरपूरला कुठं जातो?
ते पंढरपूरला जातं. आणि असं आहे ते सूरज चव्हाण हा बिग बॉस मध्ये जाण्याचं एकच कारण आहे की त्याला भरपूर अशा वाईट कमेंट आल्या, त्या वाईट कमेंटा मार्फत तो गाजला. आणि हा काय हा तर मग हा झालं झालं संपलं.
काय काय
हा चला, आता ही आपले लंबे बाल वाले छोटे छोटे काळे गोरे गोरे मुकड़े पे काला काला चष्मा, बोलो.
लंबे बाल, काय लंबे बाल, हा गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा.
घाबरू नका.
तर मित्रांनो यांनी काय केलं माहिती का, यांनी ते आदिवासी हेअर ऑइल नाही लावलेलं.
बरोबर.
तर यांनी काय लावलेलं, तर यांनी काय लावलेलं मित्रांनो की यांनी हा या दोघांनी ते
दोघांनी दोघांनी
दोघांनी ते ते हा
एक आणि हे एक. हा तुम्ही काय लावलं सांगा,
फोन पे नंबर सांगा. सांगा.
फोन पे नंबर.
तुमचं फोन पे आणि तुमचं तेल हे सांगू नका.
फोन पे नंबर लावला का?
Coconut oil.
हो, ते ते बुदली त्या तेलाची, ते त्यांच्या त्यांनी ती काय सोबत आलेली बुदली नाही, तेलाची बुदली का त्यांची.
कोकोनट ऑइल लावलं त्यांनी, आणि यांनी लावलं बेसन मध्ये तेल. बाई माफिया रिवर्स कॅमेरा.
आदलीसाठी बुदली गेली आणि शेरभर तेल
हा, हे बघा,
हो का, हो का, हे तेल
दुसरी पिली.
हे बघा त्या.
लावलंय त्यांनी. हो का, हे अरे अरे आग होई.
हा.
वाटलं होतं बघा तुम्हाला.
हा, बालोकाला.
अहो, काय मशनीमध्ये टाकायचं तेल लावलंय
बालक.
नाही, मला नाही लावलं.
त्याच्यात
मी म्हणजे झालेत माझे, मी चायनीज खाऊन
आणि ते तेलाची बॉटल सुंदर असे
नाही
झाले.
डिझाईन पण दाखवा, ते डायरेक्ट मुळापर्यंत जातं तेल.
नाही, आता
माझे केस चायनीज खाऊन झाले
ते ऐका मित्रांनो, ते जे ती तेल चालू आहे का ते ते आदिवासी तेल आहे.
डिझाईनच नाही तर दिलेलं.
आता हे बघा आमचे पण केस आहे, पण हे आमचे केस वाढण्याचं रहस्य काय माहिती आहे का?
आणि माझे केस चायनीज.
हे आमचे ह्यांचे ह्यांचे तुझे केस दाखव ग.
हा
तेव्हा तिचे आता मॅडमने केस कापले.
ते कापले तरी त्यांनी,
हा, तर
ती
ते खाली होते, पायापर्यंत होते, पायापर्यंत.
हे आमचे केस. अरे भाई,
हो ना, कसं
आमचं हे केस वाढण्याचं आमचं कारण आहे.
कापलाय ना तू?
हा, ते पायापर्यंत.
आता आम्ही काय केलंय, घरगुती उपाय चालू केलाय. आपलं शेळ्याच्या लेंड्या, उंटाच्या लेंड्या, ह्याच्या आपल्या ससाच्या लेंड्या, हे मिक्स करून
यू.
गाढवाच्या.
गाढवाच्या, हे सगळ्या लेंड्या आम्ही जमा केल्या गोत्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये
हा. आणि ह्या सगळ्या तेलाचा जो उगम आहे किंवा जे काय म्हणतो आपण, नाही नाही, याची
पेस्ट पेस्ट.
ओनर.
पेस्ट, याचं सगळं रहस्य आजीला जातं.
हो ना.
आजीने या सगळ्या तेलाचा शोध लावलाय
शोध लावला.
शोध लावला का?
आणि बऱ्याच वर्षापासून
आजी सांगा कसं शोध लावलाय, शोध कसं लावलं सांगा ते आधी.
आणि आणि कॅमेरा थोडा उलटा करा, कॅमेरा तुमच्याकडे थोडं, दोन मिनिट तुमच्याकडे घ्या की, 2 मिनिटं, 2 मिनिटं. ते काय माहिती मित्रांनो, ज्या वेळेस थांबा, ज्या वेळेस हे सगळे लावित होते, ज्या वेळेस हे सगळे तेल लावित होते, त्यावेळेस नाही का हे गैरहजर होते.
आजीचा पहिला प्रयोग इथं झालाय आणि
तर यांनी काय केलं माहिती का? हा, तर हे गैरहजर होते, तर यांना हे बघू शकता.
नाही, गैरहजर नव्हतो, त्यांनी मला मुद्दाम दिलं नाही, त्याच्यामुळे माझं असं झालंय.
हा मग हा हा बर धरा.
नाही, ते पहिल्या दारात त्यांनी वापरलं असावं.
हा ही लाईन.
आणि आजी सारखी घसरगुंडी म्हणते.
ते सगळ्या लेंड्या आम्ही जमा करून गरम पाण्यामध्ये टाकून पुन्हा आपलं हे गावाकडलं जे असतं का काँग्रेस, पुन्हा ते काय ते शेतामध्ये आपण काय, हा बेसरमीचा पाला, पुन्हा शेतात कुसळ
हा बेसरम
कुसळ.
कुसळ बिसळ टाकून ते सगळं ते
कुसळ ते टोचणारे कुसळ.
हरी बुटिया हरी
गरम करून, हा कुसळाचं तेल ह्याला आम्ही नाव दिलं कुसळाचं तेल,
जडीबुटी, जडीबुटी,
हा, ते
कुसळाचं तेल,
जडी.
आयुर्वेदिक जडीबुटी इतक्या पेस्ट पासून टेस्ट असं तेल बनलेलं आहे ते आपण. हा
कुसळाचं तेल.
मी हा एक
हा, चला तुमचं नाव तर सांगा, ते माणसं वाट बघायला असतील, आलं ही माणसाचं नाव सांगितलं
असं सांगा तुमचं नाव.
अहो, सांगितलं की
हा, सांगितलं ना.
त्यांनी, कुठं नाव सांगितलं?
त्यांनी वाटच लावली नाव आहे सगळं, तुम्ही सांगा.
हा
मी लेखक दिग्दर्शक रशीद निंबाळकर माझं नाव आहे आणि DOP Krishna Raut.
काय झालं? लय बारीक बोलले म्हणून काय झालं?
हा
मी पलक कृष्णा राऊत, म्हणजे DOPची वाईफ अँड ॲक्टर.
मला बुलेट बी चालू आवडते.
ओके. हा हा हा, लंबे लंबे बाल तेरी चाल है कमाल.
मला वडापाव खायला आवडतो. मला हो मला वडापाव खायला आवडतो.
मी भाग्यश्री भिडे.
मुक्काम पोस्ट
मुक्काम पोस्ट
धुळे.
मुक्काम पोस्ट धुळे.
नाही नाही, हा.
हा.
मुक्काम पोस्ट
ऐक ना, काय भाग्यश्री भिडे, मुक्काम पोस्ट
निमदा.
धुळे.
धुळे, असं लाईन घे. हा.
असं माझ्या लक्षात निमदा.
मी भाग्यश्री भिडे,
हा
हं.
मुक्काम पोस्ट
चला
निमडा.
धुळे.
नेक्स्ट. हा इकडे इकडे.
निमदा.
हा चला आता ही आज समोर कॅमेरा समोर या.
थांबा थांबा, माझं नाव 2 मिनिटं घ्या इकडे माझ्याकडे, 2 मिनिटं माझ्याकडे घ्या. माझे नाव रोहित शर्मा आणि माझा मुक्काम पोस्ट निमदा, दोजरस टेल मी हर्तबुश टाकून बोंबला मोहिने सुकू लोहाकुवे.
हात बदला
बस हे माझा पत्ता आहे. तुम्ही पत्ता जर तुम्हाला जर पत्ता जर सापडला ना नक्की या.
या बाईवाड्यावर.
या वाड्यावर काय आलं? तिकडे घ्या आता, आता घ्या असं झालं संपलं. ती जाहिरात असते एक टाइम काय असतं.
तर सांगा आता या अशी फॅमिली आपल्यासोबत आली, असा एन्जॉयमेंट. और खरी इकडे राहिली सुनबाई राहिली, सासूबाई गायब झाल्या.
मग सूनबाई राहिल्या, सासूबाई राहिल्या.
आंघोळ केली काय पाण्यानं?
सासूबाई.
मग.